ओ बी सी आरक्षण रद्द करणार तसेच भारतीय संविधान बदलणार ह्या ज्या कुशीच्या नरेटिव्ह बातम्या पसरल्या गेल्या होत्या तर लोकांच्या संभ्रमता निर्माण झाली होती आणि काही दिवसातच परवा दिवशी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ओ बी सी समाजाच्या कार्यकर्त्याकडून आपले स्वतःचे पाय धुवून घेतले आणि ओबीसी समाजाला हिन दर्जाची वागणूक दिली ओ बी सी समाजाचा अपमान केला या निषेधार्थ आम्ही भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता महिला मोर्चा भारतीय जनता युवा मोर्चा भारतीय जनता ओबीसी मोर्चा चंदगड तालुका यांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो पटोले यांचा करायचं काय पटोले करायचं काय